माघ पौर्णिमेच्या दिवशी काय दान करावे आणि काय दान करू नये याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. माघ पौर्णिमेला काही वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या वस्तूचे दान केल्याने जीवनात आनंद मिळतो. तर त्या कोणत्या वस्तूचे दान करावे ते आपण पाहूया. माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना मदत केल्याने अक्षय पुण्य मिळते. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये महापौर्णिमेच्या दिवशी महाकुंभाचे अमृत स्नान होणार असल्याने तसेच पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण अवस्थेत असल्याने या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी स्वर्गीय जगातील देव देखील गंगा स्नान करण्यासाठी पृथ्वीवर येतात. अशा स्थितीत माघ पौर्णिमेच्या दिवशी काही वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते, तर काही गोष्टीचे दान करणे टाळावे. जाणून घेऊया की माघ पौर्णिमेच्या दिवशी काय दान करावे आणि काय दान करू नये. माघ पौर्णिमेच्या दिवशी गुळ गुळाचे दान करणे हे शुभ मानले जाते. असे केल्यामुळे करिअर करिअरशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कामातील अडथळे दूर होतात, सुख समृद्धी येते. अन्न, पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही असे मानले जाते. त्याचप्रमाणे सौभाग्याच्या वस्तू, पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्याच्या वस्तू दान केल्याने पती आणि संततीचे आयुष्य वाढते असे मानले जाते. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. त्यानंतर माघ पौर्णिमेला या कोणत्या वस्तूचे दान करू नये ते पाहूया. लोखंडाच्या वस्तूचे दान करू नका. माघ पौर्णिमेच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू दान करू नयेत. माघ पौर्णिमेला लोखंडाच्या वस्तू दान केल्याने शनिदेवाचा कोप होतो असे मानले जाते. सुख समृद्धी अडथळे येऊ लागतात. त्यानंतर आहे चांदीच्या वस्तू. माघ पौर्णिमेच्या दिवशी चांदीच्या वस्तू दान करणे टाळावे.
ज्योतिषशास्त्रानुसार चांदी हा चंद्राचा कारक मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण असतो, त्यामुळे या दिवशी चांदीचे दान केल्याने चंद्रदोष लागतो. असे मानले जाते की व्यक्तीला मानसिक समस्यासोबत आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. मिठाचे दान. माघी पौर्णिमेच्या दिवशी मिठाचे दान करू नये. असे मानले जाते की या दिवशी मीठ दान केल्याने सुखसमृद्धीवर अशुभ परिणाम पडतो. घरातील सुख समृद्धी थांबते आणि गरिबी येते. असे म्हटले जाते की हे मीठ दान केल्याने राहू दोष होतो आणि व्यक्तीला अनेक अडचणींना सामना करावा लागतो. श्री स्वामी समर्थ.